लोकसभा निवडणूक 2024च्या पाचव्या टप्प्याच्या मतदानासाठी आता अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघाकरता 20 मे रोजी मतदान असून अवघे काही तास बाकी आहेत. याकरिता मतदार आपले नाव मतदार यादीत आहे की नाही, तसेच मतदानासाठी लागणारे स्लिप मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. अनेक ठिकाणी सावळा गोंधळ उडाला असून काही सर्वसामान्य नागरिकांना आपले नाव यादीत कसे शोधावे हे समजत नाहीये. मात्र कल्याण पूर्वेतील प्रभाग क्रमांक 98, 99, 100 आणि 101 मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बूथ उभारण्यात आले असून परिसरातील नागरिकांसाठी ही बाब सोयीस्कर ठरली आहे. धर्मवीर आनंद दिघे, आमराई चौक, मॉडेल कॉलेज चिंचपाडा रोड, अय्यप्पा मंदिर, तिरुपती बालाजी सोसायटी, चिंचपाडा रोड, विजयनगर नाका तसेच विजयनगरमधील गवळीनगर रिक्षा स्टँड परिसरात असे एकूण 5 बूथ उभारण्यात आले आहेत. या सर्व बूथवर नागरिक आपले नाव शोधून मतदानासाठी लागणारी स्लिप मिळवण्यासाठी येत आहेत. यासाठी या 5 बूथवर एकूण 10 IT expert तसेच स्वयंसेवक बसवण्यात आले असून त्यांच्याद्वारे नागरिकांना या स्लिप काढून देण्यात येत आहेत. यामुळे नागरिकांना नाव शोधणे व स्लिप मिळवण्यासाठी मोठी मदत होत असल्याचे दिसून येत आहे.